गुड मॉर्निंग मंडळी. गुजरात दौरा आता शेवटच्या टप्प्यात आला आहे आणि आज मी आता इथून निघालो आहे ते पुण्याला जाण्यासाठी. मी आज सापुताऱ्याला मुक्काम करणार आहे, कारण हा 7 तासाचा प्रवास आहे आणि मग तिथून पुण्याला मार्गस्थ होणार आहे. या मार्गानं जाण्याचं कारण एकमेव आहे, कारण आपण जेव्हा मी या प्रवासाला, गुजरात प्रवासाला सुरुवात केली होती तेव्हा मी पुण्याहून ठाणे, घोडबंदर, वसई मार्गे सुरतला पोचलो होतो आणि जो रस्ता अत्यंत भयानक आणि बेकार आहे, म्हणजे तिथनं कुणी येऊ नये हे मी पुन्हा पुन्हा सांगेन. पण मग पर्याय रस्ता काय? मला बऱ्याच जणांनी त्यावेळेस सांगितलं की आपण नाशिक मार्गे या. नाशिक मार्गे मी गेलेलो नव्हतो आणि सगळ्यांनी जेव्हा मला खरंच सांगितलं तर मी विचार केला की या मार्गानं आपण जाऊन एकदा बघावं. आणि <clears throat> एक बॅग घेऊन निघालो होतो, प्रसाद खरेदी असं करत करत ॲडिशनल 2 बॅगा झालेल्या आहेत. असा राडा झाला आहे, पण ठीक आहे, प्रवास म्हटल्यावर असं होतंच. खाली आपली सुंदर उभी आहे तिथं. गुजरातला बाय बाय म्हणायची वेळ आली. चलो
Turn left.
मित्रांनो, एकतानगरमधनं बाहेर पडलो आपण की साधारण एक 6-6.5 किलोमीटरवरती एक चौक लागेल आपल्याला. या चौकातनं आपल्याला डाव्या हाताला वळायचंय राजपिपलाच्या दिशेला. राजपिपला 19 किलोमीटर आहे आणि इथनं घाणेरड्या रस्त्यांना सुरुवात झालेली आहे पुन्हा. समोर जर का तुम्ही बघत असाल तर धूळ उडत चाललेले ते ट्रक आहेत, म्हणजे रस्ता खराबच आहे. भला मोठा पूल आहे, कारण नदीचं पात्रच मोठं आहे भरपूर. तर मी कबड्डी म्हणजे पूर्वी आम्ही त्याला आट्यापाट्या म्हणायचो, की आट्यापाट्या खेळत चाललाय माझा प्रवास.
In 300 meters, turn left.
मित्रांनो, राजपिपला इथनं 3 किलोमीटर आहे आणि हा
Turn left.
हा जो रस्ता होता आत्तापर्यंतचा हा भयानक होता. भयानक म्हणजे रस्ते मोठे आहेत पण इतके खड्डे आहेत याच्यात की नेम धरून आपण कोणत्या तरी एकामध्ये जातो जर चुकवायचं झालं तर. समोर राहतंय राजपिपला. आपण आता राजपिपलाच्या अलीकडे 3 किलोमीटरवरनं वळलोय मांडवी वापीच्या दिशेला. तर हा रस्ता कसा आहे ते बघूया आपण. सुरुवातीलाच स्वागत केलंय खड्ड्यांनी. मित्रांनो, मांडवीला जाणारा रस्ता म्हणजे राजपिपलाकडनं मांडवीकडे वळलोय. हा रस्ता कोकणातल्या रस्त्यांची आठवण करून देतो. हा संपूर्ण नागमोडी वळणांचा हा रस्ता आहे. पण कोकणातले रस्ते आमचे छान आहेत बरं का, याच्यापेक्षा नक्कीच छान आहेत. मंडळी, हा एक चौक आलाय. आता या चौकात आपल्याला दिसत असेल की अंकलेश्वर भरूचकडे जाणारा हा रस्ता आहे. रस्ता सगळा असा नागमोडी वळणाचा आहे. मॅप्समध्ये दिसतोय बघा. जसं आपण जाऊ ना तसा तो वळत वळत हा एक फाटा येतो. आता आपल्याला मांडवीकडे जायचं, त्यामुळे आपल्याला उजव्या हाताला वळायचं. हा रस्ता अक्कलकुवा, बागरा, देडीपाडा, काय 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 नाव आहेत बाबा ही इथं जात आहेत. आणि मला वळायचं आहे इथं,
Turn right. Then, turn left.
इकडनं इकडनं. मित्रांनो, राजपिपला ते मांडवीचा रस्ता पण काय खूप चांगला नाही बरं का. याची पण लागलेली आहे वाट. आणि मी प्रवास करतोय तेव्हापासून हा असाच आहे. एखाद 200 मीटर वगैरे छान येतो की त्याच्यानंतर परत तुम्हाला पार तिथं लांब दिसत असतील बघा गाड्या, सगळ्या अशा हळू चाललेल्या आहेत, कारण खड्डेच आहेत इतके इथं. अत्यंत दुर्लक्षित झालेला रस्ता आहे असं माझं मत आहे. एक मोठं कोणतं तरी गाव आहे, कारण इथं रस्त्यावरती CNG pump वगैरे दिसतोय इथं, पण याची पण भयानक अवस्था आहे. मध्येच आहे ना अशी दाट झाडी आहे, म्हणजे सावली आहे झाडांची दाट, आणि त्यामुळे याच्या खाली असलेले जे रस्ते म्हणजे रस्त्यावरती असलेले खड्डे आहेत ना, ते अजिबात कळत नाहीत. आणि मग जर आपण जोरात असलो तर मग आपली फजिती व्हायची शक्यता असते.
असे रस्ते, असं दाट झाडी आहे, हे खूप सुंदर आहे बरं का. हे मांडवीमध्ये आता पोचतोय आणि इथे असे हँडीक्राफ्ट्स म्हणतो ना आपण, स्थानिक लोकांनी बनवलेल्या वस्तू आहेत त्या आहेत. हे घ्यायचा मोह खूप होतोय, तर हे घेतोय मी. सगळा असा जंगलातला रस्ता आहे आणि इथं पुढं आहे ना, इथं ते देवीचं एक मंदिर आहे. हे बघा, हे इथं लोक येतात, ह्या सगळ्या भाविक येतात. म्हणजे मांडवी ते विहारा आणि विहारावरनं मग सापुतारा असा हा प्रवास. म्हणजे आता मी विहाराच्या दिशेला चाललोय. मित्रांनो, हा जो माझा निर्णय होता स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि मग म्हणजे गरुडेश्वरवरनं इथनं येण्याचा, हा चुकलाय खरं तर. पण मला पर्यायी रस्ताही माहीत नव्हता, कारण हाच या रस्त्यानं मी पूर्वी आलेलो होतो आणि हा रस्ता खरंच अप्रतिम होता तेव्हा. आता म्हणजे इतका बेकार झाला असेल असं मनी ध्यानी पण नाही माझ्या. Vyara, I love Vyara.
Turn right.
जेवायला थांबलोय. इथून अजूनही 2-2.5 तास म्हणते, अजूनही 2 तास 30 मिनिटं. बेकार आहेत रस्ते. 2 वाजले, 2, 4, 4:30 होणार. 345 रुपये झाले. 5 रोटी, सब्जी आणि पाण्याची बाटली. हा रस्ता पण जातो सापुताऱ्यामध्ये आणि हा चांगला आहे असं मला एकानं सांगितलं की इथल्या 10 किलोमीटर नंतर जंगल सुरू होतं आणि हा वरपर्यंत तुम्हाला चांगला आहे. आणि वेळेस ते उन्हाईमधनं गेलो असतो तर तो 30 किलोमीटर लांब पडला असता. म्हणून आता मी <clears throat> व्यारामधनं इथनं जंगलातनं असलेला जो रस्ता आहे, मला त्या गावाचं नाव आता आठवत नाही, त्यांनी जे सांगितलं होतं तिथनं चाललोय आता. चला तर मग आता आपल्याला 2 तास 16 मिनिटं म्हणता येते. वाजलेत आत्ता 2:22. 4:30 4:45 पर्यंत पोहोचायला हरकत नाही. शिर्डीला पण हाच रस्ता जातो पुढं. असे रस्ते होते मांडवी आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जाताना. भन्नाट भन्नाट. गेले 4 तास 5 तास जो त्रास झाला ना तो सगळा विसरून गेलो मी. इतका सुंदर रस्ता आहे आणि त्यात हा असा मस्त पाऊस आहे. वा वा वा, you looking so beautiful. Literally मला आता जगन्नाथपुरीच्या रस्त्याचा तो भास होतोय. असंच घनदाट जंगल होतं, सेम तसेच रस्ते ते पण. सापुतारा नाशिक वाघय मेस्करी काहीतरी होतं अजून लिहिलेलं.
Turn right.
पूर्णा वाईल्ड लाईफ सँक्च्युरी इथं. सापुताराला इथनं वळतो ना आपण. मंडळी 3:30 वाजलेत दुपारचे. अजून 1 तासाचा प्रवास आहे, कारण मी खूप निवांत चाललोय. हा रस्ता खूप सुंदर आहे आणि मी तो एन्जॉय करतोय. आंबापाडा नावाचं एक गाव आहे, इथे धबधबा आहे आणि तो खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे सापुताऱ्यात येणारे सगळे इथे येतात असं म्हणतात आणि मी पण आलो. आता इथे माणशी 10 रुपये घेतात आणि पार्किंगचे 50 रुपये. पण ते गावाला पैसे जात आहेत त्यामुळे काय वाटत नाही द्यायला. गावाला 100 रुपये दिले तरी हरकत नाही. ताई हे केवढ्याला आहे हो? ये भी 100 रुपया. और क्या क्या बेचते हो? ये तुम ही बनाते हो?
नहीं, हाँ, ये हम बनाते हैं, ये फूल बेचा।
और आप लोग क्या बनाते हो?
हम ये लाकड़ा वाले, ये टोपली, ये फूलदानी सब है।
ये टोकरी आप बनाए?
हाँ।
अच्छा, पर वो तो अभी नीचे का बनना है ना उसका.
हाँ। हाँ, थोड़ा सा बाकी है, वहाँ पे तैयार है।
ये कितने का है ये?
ये 50 वाला है, ये 130 वाला है, मोटी है।
ये 50 वाला और बड़ा
हाँ, 130। ये बड़ा 130 वाला है।
ये दोनों 50-50 का.
हाँ, 50 50 के।
अच्छा अच्छा. धनुष्यबाण 100 रुपयाला आणि या शिट्ट्या 20 रुपयाला. हे काय आहे हे?
આ વેલી રોપવાનું, છોડ રોપવાનું.
अच्छा, वेली झाडं लावायसाठी अडकून ना.
હા, તા ગાડો છે.
अच्छा, ते बैलगाडी आहे. आणि हे टोपली केवढ्याला ही?
આ 50 રૂપિયા.
50 रुपये.
હા.
I my, <laughs> 50 रुपये एवढे महाग.
<laughs> હા, 50 રૂપિયા.
आणि ती
આ 70 રૂપિયા.
70 रुपये. आणि हे 50 रुपये.
હા, આ 50 રૂપિયા.
बरं बरं बरं, ठीक आहे.
હા, આના આ ફૂલની, આ ફૂલ આખું લેવાનું તો 100 રૂપિયા.
आखो.
હા, એક ફૂલનો 10 રૂપિયા, પણ વધારે ફૂલ આપી દીધું.
बरं, फुल आणि स्टँड दोन्ही पण
હા, દોની અહીંયા હાથે આવે આમ.
हे 100 रुपये.
હા, 100 રૂપિયા.
बरं, ठीक आहे.
હા.
100 रुपयाला ते किती मेहनत करत असतील, घेत असतील ते. हे काय नाचणी आहे का?
હા, નાચની, નાચણીની પાપડી.
नाचणीचे पापड आहेत. बरं, आणि काय?
એ નાચણીचा લોટ, हे नाचणी, हे नाचणीचे बिस्किट.
बरं,
હા, નાચણીचे बिस्किट ને આ વાસનું અથાણું.
हे केवढ्याला आणि टोपली?
150 रुपये.
150 रुपयाला.
હા,
बरं बरं बरं. हे कसं आहे किलो? आणि
આ 100 रुपये किलो.
100 रुपये किलो.
હા, આ 50 રૂપિયા.
हे किती आहे वजन याचं?
એ વજન નથી એમાં.
किती आहे
એમ જ ભરેલી, વજન નથી કરેલું.
वजन? नाही केलं.
હા, 250.
बरं बरं बरं. हे 250 रुपयाला.
હા, 250 ગ્રામ, 250 ગ્રામ.
ही पण नाचणी आहे? 250 ग्राम. ही नाचणी आहे ही पण.
હા હા, નાચની.
मग ही आणि हे वेगळं काय आहे कलर?
એ વેગળો ના, એ તો હાથથી બનાવે.
हां हां हां.
હા, એ મશીનથી બને આને આ.
अच्छा, मग अच्छा, हे काय?
એ ભૂંગળા નાચની.
पुंगळा. हां हां. कसला सुंदर निसर्ग आहे हो. मित्रांनो, हे बॅरियर दिसत आहेत का? हे क्रॅश गार्ड्स इथे हे रोल होतात बरं का. हे युनिक आहे, मला इथंच पाहायला मिळाले.
म्हणजे वाहन जेव्हा याला धडकतं ना इथं एखादं, तर ते त्याला खाली न जाता बाजूला सरकवतं, म्हणजे दरीत न जाता हे रोल झाल्यामुळं ती गाडी पुन्हा रस्त्याच्या बाजूला येते, जेणेकरून गाडी खोल दरीत पडत नाही. सुंदरा लावली इथं, पलीकडे दिसते का? आणि हे सॅफरन व्हॅली, इथं मुक्काम आहे आज. छान स्वच्छ आहे प्रॉपर्टी. हे यांचं रिसेप्शन असतं इथं. इथं किचन आहे वाटतं. आता मला मी 1200 रुपये चार्ज केलेत, कारण मी एकटाच आहे. सीझनला हे 2-2.5 हजार किंवा जास्त घेत असतील, नो डाऊट. असा सापुतारा. बऱ्याच प्रॉपर्टीज आहेत, पण तुम्हाला सांगू का, जर का व्यवस्थित बार्गेन वगैरे जर का केलं ना, गवतावर चालायला मिळते, बरं वाटतं. ही जी खोली दिसते ना, ही खिडकी दिसते का बघा, ही या खोलीच्या आतमध्ये मी असणार आहे. <laughs> आता सापुताऱ्यातनं निघतोय वणीला जायला. आज वेळ नाही, आज लवकर पुण्याला पोचायचं आहे, त्यामुळं आता इथून निघतोय. 8 तासाचा प्रवास आहे पुढचा, बघूया कसं होतंय ते, पुढं अपडेट देत राहीनच. हा सापुताऱ्याचा तलाव, मला वाटतं गुजरात इथंच संपतं का काय? I hope so, I think so. हे काय ग्रामीण हद्द. Welcome to Maharashtra, Jai Maharashtra. भाऊ आलो घरी, घरी आलो घरी, लई भारी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सप्तशृंगीगड 58 किलोमीटर आहे.
मैं आ रहा हूँ माँ. मंडळी, सापुतारा ते पुणे वाया सप्तशृंगी गड असा आजचा प्रवास आहे. रस्त्यांची माहिती देण्यासाठी हे सगळं करतोय, जेणेकरून आपण जर का आता गुजरातला येणार असाल तर मुंबई अहमदाबाद हायवेला पर्यायी रस्ता हा नाशिक वणी सापुतारा मार्गे होऊ शकतो का याची पाहणी करण्यासाठी मी आलोय. म्हणजे मी प्रवास करतोय आता. मी मुंबई अहमदाबाद मार्गे सुरतला गेलो होतो. संपूर्ण सौराष्ट्र दौरा झालाय माझा गेले 12-13 दिवसांचा आणि आता मी परतीच्या प्रवासात आहे ते पुण्याला जाण्यासाठी. अच्छा, म्हणजे मला 22 किलोमीटर जाऊन परत आत यायचं आहे.
Turn left.
मित्रांनो, सप्तशृंगी गडावरती जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला कारण तुडुंब गर्दी होती. काल कोजागिरी पौर्णिमा होती आणि ऑलरेडी इथं लाखानं भाविक होते. सप्तशृंगी गड, नाशिक हे सगळं एका सेपरेट एपिसोडमध्ये आपण कव्हर करूया, कारण हे ह्यूज आहे, असं ऑन the way करण्यासारखं नाहीये. मला अजून 3.5-4 तासांचा हा प्रवास सांगतोय की जर आपल्याला गुजरातला जायचं असेल तर येत्या काही महिन्यांसाठी का होईना आपण महाराष्ट्रातनं नाशिक मार्गे जावं. मंडळी, आळेफाटा क्रॉस करून मी आता पुण्याच्या दिशेने निघालोय. साधारण तास सव्वा तासात मी पुण्यात पोचेन. आता यामधल्या प्रवासात एक डेव्हलपमेंट झाली ती फक्त सांगायची तुम्हाला. पुण्याकडे येत असताना एका नवीन ट्रिपचा प्लॅन झालाय. मीनवाईल आता ही जी सिरीज सुरू आहे पुणे ते गुजरात, याच्याबद्दल आपले कमेंट सांगा. मी एक छोटा प्रयत्न केलाय, प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय तुम्हाला माहिती देण्यासाठीचा. जर आपण गुजरातला जायचं प्लॅन करत असाल येत्या सुट्ट्यांमध्ये तर कोणत्या मार्गाने जावं, कोणत्या मार्गाने यावं, हे मी तुम्हाला एक सुचवायचा एक छोटासा प्रयत्न केलाय. त्याचसोबत मी जिथं जिथं गेलो तिथं खर्च किती आला, राहिलो कुठं, जेवलो कुठं, या सगळ्या गोष्टी.
गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर माझी ही सिरीज आवडली असेल गुजरातची, तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करा. कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे. माझं काही राहत असेल, माझं काही चुकत असेल, मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. चला तर मग भेटूया आपण उत्तर भारतातल्या एका नवीन प्रवासात. Till then stay happy, stay connected, bye bye.